नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
विद्यार्थी अकरावी जेईईची तयारी करतात ती फक्त I I टीमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठीच. शिवप्रताप I I T and medical अकॅडमीने विद्यार्थ्यांना एका दिवसाची I T N life जगण्याची संधी दिली. त्यामध्ये अकॅडमीमधील पंधरा विद्यार्थ्यांनी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी I I T campus पवईला भेट दिली. तिथे विद्यार्थ्यांना जेईईची तयारी कशी करावी, I I टीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी अभ्यास कसा करावा, टेस्ट पेपर सोडवताना कोणती काळजी घ्यावी, अभ्यासाचे अचूक नियोजन कसे करावे याचे मार्गदर्शन स्वतः I I टीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी केले. I I टीमधील तज्ज्ञ शिक्षकांनी मुलांना I I टीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या शाखा आणि विभाग यांची माहिती दिली. तसेच वेगवेगळ्या विभागात कशा पद्धतीने टीचिंग अँड प्रॅक्टिकल चालते याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना घेता आला. विद्यार्थ्यांनी इलेक्ट्रिकल विभागाला भेट देऊन डिवोट, लॉजिक, गेट, ट्रान्झिस्टर या सर्व वस्तूंचा वापर करून सर्किट कसे बनवायची याची माहिती घेतली. त्याचप्रमाणे मेकॅनिकल विभागाला भेट देऊन लेथ मशीन, ग्रॅव्हिटी सेटअप कशा पद्धतीने वापरला जातो तिथल्या प्राध्यापकांनी याची माहिती दिली. I I टीमधील रोबोटिक्स इंजिनिअरिंग विभागाला मुलांनी भेट दिली. तिघे रोबोटिक्सचे प्रकार आणि माणसांना मदत करण्यासाठी रोबोटिक्सचा वापर, स्वयंचलित मार्गदर्शित वाहने, कोबोट्स आणि हायब्रिड कार्यक्षमता वाढवण्यासाठी, सुरक्षितता सुधारण्यासाठी कशा पद्धतीने वापर होऊ शकतो याच्यावर पदवीच्या विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केले. अशा प्रकारे शिवप्रताप I I T and medical academy ही खानापूर तालुक्यातील पहिली अकॅडमी आहे जी I I T Mumbai बरोबर प्रोजेक्ट करत आहे. भविष्यातही शिवप्रताप I I T and medical अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यास आम्ही तत्पर आहोत, असे आश्वासन I I T मुंबईचे डायरेक्टर सुभाषिश चौधरी यांनी दिले. या प्रोजेक्टचे नियोजन शिवप्रताप I I T and medical अकॅडमीचे principal Shiva Sambha sir आणि करिअर काउन्सिलर एक्सपर्ट सौ शाहीन तारळेकर यांनी केले. शिवप्रताप I I T and medical अकॅडमीचे chairman Shri Shekhar Salunkhe व अध्यक्ष अशोक साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Bureau report, seven star news, Vita.